ठरलं तर मग या मालिकेत एकानंतर एक ट्विस्ट येतच असतात आणि आता एक खूप भारी ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. लवकरच अर्जुनची आई कल्पना ही अर्जुन आणि सायली या दोघांना हनीमूनला पाठवणार आहे. आधी तर हे दोघे हनीमूनला जाण्यासाठी नकार देतील, परंतु त्यानंतर कल्पना ही त्यांना जबरदस्तीने हनीमूनला पाठवणार. आता या हनीमूनच्या सीनचं लवकरच शूटिंगसुद्धा सुरू झालंय आणि त्याचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहेत. यामध्ये दिसून येतंय की अर्जुन आणि सायली हे चक्क माथेरानला हनीमूनसाठी गेले आहेत. तिथे हे दोघे खूप एन्जॉय करताय. त्यांनी खूपच छान कपडे घातलेत. सायली ही घोड्यावर बसलीये तर अर्जुन तिच्या पुढे पुढे चालतोय. हा खूपच रोमॅन्टिक सीन असणार आहे. आपल्याला तर माहितीये या दोघांचं लग्न एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं. अर्जुन हा सायलीच्या प्रेमात पडलाय, पण अजून सायलीला अर्जुनबद्दल प्रेम वाटत नाही. मग या दोघांचं प्रेम एकमेकांना जुळणार का? माथेरानला हनीमूनला गेल्यावर त्यांच्यातलं प्रेम, त्यांच्यातला रोमांस पाहायला मिळणार का? अर्जुन हा सायलीला I love you म्हणणार का? सायलीच्या मनात अर्जुनबद्दल प्रेम निर्माण होणार का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं हा एपिसोड पाहिल्यावरच मिळेल. पण तुम्ही हे पाहण्यासाठी एक्सायटेड आहात का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.